आज मी सगळ्यांना आवडणारी अशी सुरमई फ्राय तयार करणार आहे आणि ही सुरमई एकदम फ्रेश असल्यामुळे फ्रायसुद्धा अगदी चवीला खूप छान लागते आणि छान वरून अशी कुरकुरीत होते आणि आतून अशी मऊसर खूप चविष्ट अशी सुरमई फ्राय होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी सुरमई फ्राय तयार करणार आहे आणि ही सुरमई फ्राय खूप छान होते, चवीला खूप छान लागते जर सुरमई फ्रेश असेल तर. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी मार्केटमधून मोठी सुरमई आणलेली आहे आणि ही सुरमई आहे ती एकदम फ्रेश आहे. जी स्किन अशी चमकते, अशी एकदम फ्रेश अशी सुरमई आहे, म्हणून मी आता सुरमई फ्राय करणार आहे आज ही रेसिपी. आणि सुरमई ही सगळ्यांनाच आवडते. सुरमईमध्ये काटेसुद्धा कमी असतात, त्याच्यामुळे सगळीच आवडीने खातात आणि सुरमईची फ्राय अगदी चविष्ट होते जर सुरमई मोठी असेल तर. छोटी असेल तर थोडी चव कमी लागते फ्रायला, पण मोठी असेल तर सुरमईची फ्राय छान होते. तर आता ही सुरमई आहे ती पहिल्यांदा मी कापून घेणार आहे. तर सुरमई आहे ती कापून घेणार आहे. पहिल्यांदा डोकं आहे ते कट करून घेते, त्याचा रस कालवण तयार करणार आहे, पण ते रेसिपीमध्ये दाखवणार नाही, म्हणून हे डोक्याचा भाग आहे तो पहिल्यांदा इथून कट करून घ्यायचा आहे. तर हा भाग डोक्याचा कट केलेला आहे मी. आता असे क्रॉस कापायच्या, मग अशा मोठ्या तुकड्या होतात. सुरमई आहे ती कापून स्वच्छ धुवून झालेली आहे, दोन तीन पाण्यात स्वच्छ धुतलेली आहे. आता मी वाटण करून घेणार आहे. तर इथे वाटणासाठी मी आलं घेतलेलं आहे, थोडं थोडं लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर, हे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला. ही एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आलं लसणाची. आणि जेव्हा मच्छीला तुम्ही आलं लसण लावता ते एकदम असं फ्रेशच लगेच तयार करूनच लावायचं आहे, तर मग फ्राय चवीला छान होते. तर ह्याच्यामधले मी दोन चमच ही पेस्ट घालून घेणार आहे. आणि आता इथे चिंचेचं पाणी घालून घेणार आहे. लिंब घातलं तरी चालेल, लिंबाचा रस, पण मी इथे चिंचेचं पाणी वापरणार आहे. जेवढी मच्छी असेल त्या प्रमाणानुसार चिंचेचं पाणी घ्यायचं आहे. तर इथे एक चमचा हळद घेणार आहे. हळदीचं मच्छीला जरा फ्रायला थोडं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. तर एक चमच घरगुती मसाला, आणि अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ. ते मसाले आहेत ते सगळे मच्छीला लावून घ्यायचे आहेत. मी इथे गरम मसाला वगैरे वापरणार नाही, कारण का ह्याच मसाल्याने टेस्ट छान लागते फ्रायला. आणि हे मसाले आहेत ते पूर्ण फ्राय मच्छीमध्ये सगळे मिक्स करून घ्यायचे. सुरमईला मसाले आहेत ते छान असे लावून झालेले आहेत. आता ही मच्छी आहे ती फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे. त्याच्यामध्ये मसाले छान मुरतात आणि फ्रायला टेस्ट अगदी छान लागते. म्हणून कितीही कमी वेळ असला तरी दहा ते पंधरा मिनटं तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे मच्छी. मच्छी आहे ती फ्रीजमध्ये ठेवून दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. माझ्याकडे कमी वेळ आहे म्हणून मी ते दहा ते पंधरा मिनटं ठेवली. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर अर्धा किंवा एक तास जरी ठेवलीत मच्छी तरी काहीही होत नाही, अजून चव छान लागेल. आता मी फ्राय करून घेणार आहे. आता मी मच्छीला लावण्यासाठी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण का मसाले आहेत ते व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून वरून कोटिंग म्हणून तांदळाचं पीठ घेत घ्यायचं. आणि बारीक रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही चालेल. इथे दोन चमच मी रवा घेतलेला आहे. तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं आहे. इथे तव्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं तर गॅसचा फ्लेम स्लो करणार आहे आणि मच्छीची फ्राय आहे ती टाकून घेणार आहे. ही मच्छी हे कोटिंग लावायचं पहिल्यांदा आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच सावकाश नेहमी फ्राय तयार करायची आहे. मग फ्राय आहे ती करपतसुद्धा नाही आणि व्यवस्थित होते. तर मच्छी आहे ती तव्यामध्ये सगळी टाकून झालेली आहे, पण गॅसचा फ्लेम मी स्लो केलेला आहे. आता एक दोन मिनिटात मी उलट करून घेणार आहे. आता उलट करून घेणार आहे. सुरमई मस्त झालेली आहे. कोटिंग वगैरे व्यवस्थित मच्छीला असं चिकटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता सगळी मच्छी आहे ती अशीच उलट करून घेणार आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो असल्यामुळे अजिबात करपत नाही, पण व्यवस्थित तयार होते. नेहमी कोणतीही मच्छी तयार कराल तर गॅसचा फ्लेम नेहमी स्लो ठेवूनच मच्छी तयार करायची आहे. आता सुरमईच्या तुकड्या आहेत त्या उलट सुलट करून घेतलेल्या आहेत, पण एक दोन वेळा उलट सुलट करून घ्यायचे नाही, दोन तीन वेळा उलट सुलट करून घेतल्यानंतरच फ्राय तयार होते. आणि अगदी खूप छान खमंग वास येतोय सुरमई फ्रायला, कारण का एकदम फ्रेश होती सुरमई म्हणून छान वास येतोय खमंग.
सुरमई फ्राय आहे ती तयार झालेली आहे. दोन तीन वेळा उलट सुलट करून घेतलेला आहे. बाहेरून छान हे कोटिंग छान असं कुरकुरीत लागतं टेस्टला अशी झालेली आहे. आता मी सगळ्या फ्राय आहेत त्या काढून घेते. कुरकुरीत आणि खमंग अशी सुरमई फ्राय तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसते, तशी चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागते. जर तुम्ही बघितलीत तर तोंडाला पाणी सुटेल एवढी अशी छान ही सुरमई फ्राय झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.